माय नेम इज अर्पिता हाय माय नेम इज अनुष्का हाय माय नेम इज शिव हाय माय नेम इज ईश्वरी हेलो हेलो माय नेम इज कातिकी आई एम शो माय नेम इज परी हाय आई एम आदित्य माय नेम इज आरवी माय नेम इज आरवी माय नेम इज अनन्या हाय माय नेम इज रिद्धि चला तर मग आपण Tell your name please. Hi, my name is Om on, on the glass. इन फ्रंट म्हणजे कुठे लास्टच्या समोर ठेवायचंय मग व्हेरी गुड छान परी इन म्हणजे कुठे आत हा आतमध्ये ब्लास्टच्या नियर नियर इन फ्रंट ऑफ इन फ्रंट ऑफ म्हणजे काय सांग बघूया इन फ्रंट ऑफ म्हणजे हां व्हेरी गुड मग ग्लासच्या समोर हां नेक्स्ट अंडर द ग्लास छान नियर आहे का बघ बर ठेवलंस कुठे तू मग काय म्हणायचं त्याला अंडर मग नियर कशी काय म्हटली बाळा नियर म्हणजे चा जवळ आणि अंडर म्हणजे चा खाली ग्लास च्या खाली ओके का बघ बरं तिथे नियर नियर मिस नियर म्हणजे काय हा मग तू ग्लासच्या जवळ ठेवलंस आणि बोलताना इन बोललीस हा इन फ्रंट ऑफ ऑफ द ग्लास